सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी खूप छान टेस्टी तुम्हाला केक बनवून दाखवणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल. त्याच्यासाठी मी पाऊण वाटी दही घेतली, अर्धी वाटी पातळ केलेलं तूप घेतलेलं आहे, तसंच एक वाटी मी गुळाची पावडर घेतलेली आहे, सॉरी पाऊण वाटी घेतलेली आहे पाऊण गुळाची पावडर. पण तुम्हाला जर गुळाची पावडर नाही वापरायची, गूळ नाही वापरायचा आहे तर तुम्ही त्याच्यासाठी पिठी साखर वापरू शकता. तसंच मी त्याच्यामध्ये दही असं गोडसर घेतलेलं आहे, आंबट घेतलेले नाही आणि दूध अर्धी वाटी वापरलेलं आहे. त्याला व्यवस्थित मिक्सरमधून काढून घेतले आहे आणि आता त्याला व्यवस्थित मी फेटून घेते. तसंच मी अर्धा चमचा वेलचीची पावडर टाकली, तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स वगैरे असेल तर टाकू शकता. थोडी जायफळ आणि वेलची मिक्स करून मी टाकलेली आहे पावडर, त्याचा पण छान सुगंध येतो. आता बघा मी व्यवस्थित फेटून घेते आहे त्याला, मिश्रणाला छान. खूप आंबट दही नाही वापरायचं आहे. आता मी गव्हाचं जाड पीठ वापरलेलं आहे, रवा नाही घेतलेला आहे. जर तुम्हाला रवा वापरायचा आहे तर तुम्ही ते वापरू शकता. एकदम प्लेन एक वाटी घेतलेला आहे. तर तुम्हाला रवा जर घ्यायचा असेल तर याच प्रमाणात घ्या, खूप छान होतं. पहिले फेटून घेते मी व्यवस्थित, पूर्णपणे छान फेटायचे. आता त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ असल्यामुळे, जाड पीठ असल्यामुळे ते आधी दूध पिल्या जाऊन राहिलं आहे पूर्ण. तर मी त्याच्यामध्ये आणखी दूध टाकलं. पूर्णपणे मी एक वाटी मोठ्या वाटीने दूध घेतलेलं आहे. तसंच मी आता त्याच्यामध्ये 2च चमचे पिठी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर गूळ नाही वापरायचा आहे तर तुम्ही पाऊण वाटी ते एक वाटी पिठी साखर वापरू शकता. आणि तसंच मिक्सरमध्ये डायरेक्ट अख्खी साखर जरी टाकली तर तुम्ही क्रश करू शकता दूध, दही आणि तुपासोबत. तर बघा आता मी एक बटर पेपर घेतलेला आहे, तो पॅनमध्ये व्यवस्थित त्या मापाचा कापून घेतलेला आहे चौकोनी. जर तुमच्याकडे नाही आहे केक पॅन नाही आहे तर तुम्ही भांड्याला तूप लावून त्याच्यावर थोडासा maida भुरकवून ते छान होऊ शकतं, त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता मी बेकिंग पावडर वापरलेला आहे, माझा चमचा मोठा आहे, पण तुम्हाला टीस्पूननुसार 1.5 चमचा जर हेच प्रमाण असेल तर 1.5 चमचा बेकिंग पावडर लागते. आणखी खूप भरपूर एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे, सारखं सारखं डायरेक्शन चेंज करायचं नाही आहे. तर मग त्याचा एका डायरेक्शनला छान असं फेटल्याने त्याचा स्पंज छान तयार होतो आणि व्यवस्थित त्याचं बॅटर तयार होतं. बघा छान तयार झालेलं आहे. आता मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, म्हणजे कढई ठेवलेली आहे. तुम्हाला मोठं पातेलं ठेवायचं आहे ते ठेवू शकता. आता मी या केकच्या पॅनमध्ये केकचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. बघा मी थोडे बदाम टाकलेले आहे कट करून, तुम्ही याच्यावर टुटी फुटी पण टाकू शकता, जसं मुलांना आवडतं तसं करू शकता. थोडे बदामाचे 7-8 बदामाचे तुकडे करून घेतले. आधीच मी प्रीहीटेड करून घेतलेली आहे कढई, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं. जर मीठ नसेल टाकायचं तर नका टाकू, पण स्टँड कंपल्सरी आहे, तर स्टँड ठेवावं लागेल. आता मी व्यवस्थित त्याच्यावर स्टँडवर ते पॅन ठेवून दिलेलं आहे. केकचं जे मिश्रण टाकलेलं पॅन, केक पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यावर ताट असं झाकलेलं आहे ज्याच्यातनं थोडीशी हवा बाहेर जाणार नाही, म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही असं. आता मी राईट 30 मिनटं ठेवलेला केक 30 मिनिटानंतर बघा किती छान तयार झाला, कलर पण इतका छान आलेला आहे. 30 मिनटं गव्हाचं पीठ होतं म्हणून, जाड पीठ होतं म्हणून मी 30 मिनटं ठेवलं. जर तुम्ही रवा वापराल तर 35 मिनटं घेतील किंवा 32 मिनटं घेतील. बघा छान तयार झालेला आहे केक. आता बघा मी थोडा वेळ याला गार होऊ देते, कडेने बघते चेक करून. बघा छान झालेला आहे, अगदी सुटसुटीत झालेला आहे. आता मी 5 मिनटं याला झाकून ठेवलेलं आहे, तर याच्यासाठी की थोडा कडक नाही येऊ म्हणून. आणि आता व्यवस्थित कडेनी काढून त्याला दुसऱ्या डिशमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. बघा पटकन सुटतो आणि खूप छान होतो, कलर पण इतका छान, खायला पण एवढा टेस्टी. जर कुणाला साखर नाही खायची तर तुम्ही गूळ वापरू शकता आणि गूळ नाही खायचा तर साखर पण वापरू शकता, दोन्ही ऑप्शन आहे. बघा किती छान तयार झालेला आहे. आता मी कट करून दाखवते तुम्हाला व्यवस्थित. बघा आणि अगदी स्पॉन्जी झालेला आहे, छान असा जाळी खूप छान आली आहे त्याला. आणि गव्हाच्या पिठाचा म्हटल्यावर कोणी पण खातं, आवडीने खातं. रव्याचा पण छान होतो, याच प्रमाणात करायचं आहे, प्रमाण काही बदलवायचं नाही आहे, फक्त दूध थोडं कमी लागणार आहे. बघा व्यवस्थित मी आता तुकडा पण करून तुम्हाला काढून तोडून दाखवते, कसा कट करून दाखवते आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की किती छान स्पॉन्जी आणि खूप सुंदर झालं आहे, एकदम सॉफ्ट आणि मस्त झालेलं आहे आतून, सगळ्यांना आवडेल. बघा छान झालेलं आहे ना. मी असे कट करून हे चहासोबत म्हणा की टिफिनमध्ये, मुलांच्या टिफिनमध्ये सकाळी मॉर्निंगमध्ये देऊ शकता, खराब पण होणार नाही बाहेर ठेवला तरी. तर तुम्ही बनवा आणि मला नक्की सांगा. Thank you so.